नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. केंद्र शासनाच्या जल मंत्रालय, महाराष्ट्र शासनाच्या ग्रामीण पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, भूजल सर्वेक्षण विभाग, जिल्हा परिषद जालना आणि जिल्हा ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र जालना यांच्या संयुक्त विद्यमाने जालना जिल्ह्यातील परतूर, घनसावंगी आणि जालना तालुका अटल भूजल योजनेअंतर्गत ज्या 37 गावांची निवड झाली, त्या गावांमध्ये अटल भूजल योजनेअंतर्गत ग्रामपंचायत स्तरीय भागधारकांचे प्रशिक्षण शासनाच्या वतीने आयोजित करण्यात आलेले आहे. सदरील प्रशिक्षण कार्यक्रम हा दुसऱ्या टप्प्यातील सुरू झालेला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून जमिनीतील भूगर्भातील पाणी पातळीमध्ये वाढ होणे या संदर्भात महिलांच्या प्रतिक्रिया आपण काय ते.
जसं सातवं प्रशिक्षण आहे आणि प्रत्येक परीक्षा म्हणजे प्रशिक्षणात आम्हाला काही ना काही ऐकायला मिळतंय आणि जसं तुम्ही सांगितलं तसं आमची मानसिकता म्हणजे बदलली पाहिजे, तशी प्रशिक्षणातून आमची मानसिकता बदलणं आणि आम्ही जे तुम्ही म्हणता परसबाग असेल आणि शोष खड्डे आणि पाण्याचं व्यवस्थित नियोजन करून पुढच्या पिढीसाठी आम्ही पण सर्व पाणी जपून ठेवणार आहोत. आणि सर, खरंच तुमचे धन्यवाद.
जालना जिल्ह्यामध्ये भूजल पाणी पातळी वाढण्यासाठी यशदाच्या प्रवीण प्रशिक्षणाच्या माध्यमातून ग्रामस्तरावर मार्गदर्शन करण्यात येत आहे. यशदाचे प्रवीण प्रशिक्षक गजानन उदावंत, विष्णू पिवळ, मनोहर सरोदे, मोहिनी मानकर, गजानन गाडे आणि संगपाल वाऊळकर हे ग्रामपंचायत स्तरीवर जालना, परतूर आणि घनसावंगी तालुक्यामध्ये 37 गावामध्ये प्रशिक्षणाच्या माध्यमातून ग्रामस्थांना मार्गदर्शन करीत आहे. या प्रशिक्षणाच्या माध्यमातून घरगुती व शेतीमध्ये पाण्याचा कार्यक्षम वापर कशा पद्धतीनं करायचा, जमिनीतील भूगर्भातील पाणी पातळी कशा पद्धतीनं वाढणार याविषयी मार्गदर्शन करण्यात येत. माध्यमातून भूजल सर्वेक्षण विभागाच्या वतीने प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये जे रिचार्ज बोर घेण्यात आले, त्या रिचार्ज बोरच्या माध्यमातून यावर्षी जो पाऊस झाला, जो पडलेला पाऊस आहे, त्या पडलेल्या पावसाचा फायदा हा त्या भागातील विहिरीच्या पाणी पातळी वाढ करण्यामध्ये होत आहे. म्हणून ही अतिशय परिणामकारक अशी पाण्यासंदर्भात योजना आहे, ज्यामुळं गावे पाणीदार होतील आणि गावे जलसमृद्ध होतील. भूगर्भातील पाणी पातळीसुद्धा यामधून वाढ होणार आहे. म्हणून गावे जलसमृद्ध करण्यासाठी अतिशय परिणामकारक योजना म्हणून अटल भूजल योजना ही अत्यंत प्रभावी ठरत आहे. याचा फायदा देखील ग्रामपंचायत स्तरावरील प्रत्येक गावातील शेतकऱ्यांना होत असल्याचे प्रतिक्रिया किंवा
मी प्रभाकर नामदेवराव काळदाते, राहणार आंबा, तालुका परतूर. आमच्या गावाचे आंबा या गावाची अटल भूजल योजनेअंतर्गत निवड झालेली आहे. या अटल भूजल योजनेअंतर्गत आमच्या गावातील नाल्याअंतर्गत रिचार्ज बोरचे जे काम झाले आहे, त्याच्यातील त्या रिचार्ज बोरमुळे जे बॅरेजेसमध्ये पाणी थांबलेले होते ते पूर्णपणे जमिनीत मुरल्या गेले व आमच्या विहिरीला यांचा 70% हा फायदा झालेला आहे आणि पूर्ण परिसरातसुद्धा हा बोरमुळे पाण्याची लेवल ही 70% वाढलेली आहे.